न्यूज टाइममध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. रहदारीला अडथळा ठरणाऱ्या व्यावसायिकावर कॅन्टोन्मेंट बोर्डाकडून कारवाई. देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्डाकडून महात्मा फुले मंडई तसेच मेन बाजार येथील पंचवीस ते तीस छोट्या व्यावसायिकांवर आज अतिक्रमण विरोधी कारवाई करण्यात आली. रहदारीसाठी अडथळा ठरणाऱ्या छोट्या व्यावसायिकांच्या दुकानासमोरील पत्र्याचे शेड कारवाईमध्ये पाडण्यात आले. यासाठी कॅन्टोन्मेंट बोर्डाचे जवळपास पंधरा अधिकारी कर्मचाऱ्यासह सैन्य दलाची क्यू आर टी टीम देखील यावेळी उपस्थित होती. या दरम्यान कॅन्टोन्मेंट बोर्डाकडून मर्जीतल्या व्यापाऱ्यावर कारवाई न करता केवळ ठराविक व्यापाऱ्यावरतीच अतिक्रमणाची कारवाई करण्यात आली असल्याचे काही व्यापाऱ्यांचे म्हणणे होते. त्यामुळे व्यापारी या कारवाईच्या विरोधात आक्रमक झाले होते. कारवाई दरम्यान कॅन्टोन्मेंट बोर्डाचे कर्मचारी तसेच अबुशेठ व्यापारी संघटनेचे पदाधिकारी सूर्यकांत सुर्वे यांच्यात शाब्दिक चकमक झाल्याचं पाहायला मिळालं. कारवाई दरम्यान कॅन्टोन्मेंट बोर्डाचे कर्मचारी भेदभाव करतात, विशिष्ट व्यापाऱ्यांना टार्गेट करून त्यांची दुकाने दरवेळेस तोडली जातात असा आरोप अबुशेठ व्यापारी संघटनेचे पदाधिकारी सूर्यकांत सुर्वे यांनी केला. केवळ तोंड बघून एकतर्फी कारवाई न करता सरसकट सर्वांवरती कारवाई करावी, अन्यथा बोर्डाच्या विरोधात आंदोलन करण्याचा इशारा सुर्वे यांनी दिला.
सगळ्यांवरती कारवाई करायची, नाहीतर इकडं बघितलं त्याला बोर्ड काढा दिला, त्याला बोर्ड काढायला नाही दिला, अशी गोष्ट करता कामा नाही. हे सगळं तोडायचं लाईनशीर, नाही तोडलं ना उद्या उपोषणला बसेल मी. तुम्ही तोंड बघून काम करता, तुम्ही तोंड बघून काम करता, उद्या उपोषणला बसेल मी. स्ट्रक्चरला ना हे जे बाहेर आले ना ते सगळं ज्यांच्यावरती सगळ्यावरती सर्वांनी कारवाई झाली, एकही नाही का त्या अबुसट रोड पर्यंत एक हा कुणाला, आणि कमी जास्त झालं तर उपोषणला उद्या बसेल मी, हे पण लक्षात घे.
कॅन्टोन्मेंट बोर्डाकडून करण्यात आलेली कारवाई ही एकतर्फी नसून वाहतुकीला तसेच रहदारीला अडथळा ठरणाऱ्या व्यावसायिकावर कारवाई करण्यात येत असल्याचे कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या अधिकाऱ्याने सांगितले आहे. परंतु या कारवाईमुळे संतप्त झालेल्या व्यापाऱ्यांनी त्यांच्या प्रतिक्रिया न्यूज टाइमला दिलेल्या आहेत. पाहुयात व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे.
सर, मेरा ये दुकान पंद्रह साल से इधर है, मैं टेलर का काम करता हूँ। पंद्रह बीस साल हो गया मुझे, कभी तक आज कंटोनमेंट ने कभी इसको छुआ तक नहीं, ना लीगल है, मतलब रोड के अंदर है सब जो है, लेकिन आज जानबूझ के मतलब सब लोगों ने इसको तोड़वाया है जो है। कार्यकर्ता ने ज्यादा तोड़वाया है, कार्यकर्ता लोगों ने उसको उकसाया है, उसके बाद तोड़वाया है इसको जो है। हाँ, आवाज उठाएंगे, जाएंगे हम भी जो है।
कारवाईचं करण्याचं कारवाई करता त्याबद्दल आमचा कुठला दुमत नाहीये. विषय असा आहे की त्यांनी कारवाई सर्वांसारखी एक समान केली पाहिजे. एकाकडे बघून तोंड बघून दुसऱ्याकडे बघून असं ते कारवाई करायची गरज नाहीये. त्यांनी स-, सरसकट कारवाई करायला पाहिजे. काहींना सवलत द्यायची, काहींचं तोडायचं नाही, दुसरीकडे जेसीबी लावायचा, हे एकदम दुर्दैवी घटना आहे. या देहूरोडमध्ये असं झालं नाही पाहिजे. जर सर्वांवरती कारवाई नाही झाली तर आ-, नक्कीच आ-, उपोषणाला बसण्याची व्यवस्था मी करेल. सर्व व्यापाऱ्यांना एकत्र करेल, सर्व व्यापारी संघटना एकत्र करेल आणि या, अ, कारवाईचा निषेधार्थ आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करू.